नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा आहात सगळं? बरे आहेत ना? चला आज आपण घर सगळं स्वच्छ करूया. आता मी लाईव्हवर येणार होते, पण कसं माहिती आहे का, लाईव्हवर येणं माझ्याकडे नेटवर्क पण नाही आणि लाईव्हवर नको वाटतं, कारण माझा गळा खराब झाला आहे, माझी तब्येत ठीक नाही. तर आता हे घर स्वच्छ करावं. घर म्हणजे बघायला गेलं तर खूप घाण झालेलं आहे, कलर बिलर द्यायला आलेला आहे घर आणि इथं कोण राहत नाही, काहीच नाही. तर मला असं वाटतं की आता जायचं आहे गावाला, तर थोडंसं घर स्वच्छ करून जावा आणि नंतर अजून आठ दिवसानंतर मी परत माघारी येणार आहे, कारण मी मसाला आणायसाठी चाललेले आहे. आपला मसाला सगळा संपलेला आहे आणि खूप लोकांची ऑर्डर पण आहे, तर जाऊन मसाला करून येते. आता थोडंसं तब्येत ठीक नाही म्हणून थोडासा दोन दिवस आराम करते घरी आणि तब्येत ठीक झाल्यानंतर मग मी गावी जाते. गावी आल्यानंतर मग जाऊन आपलं पुन्हा आपलं मसाल्याचं चालू करते. मसाला चालू केल्यानंतर मग माझं मुंबईला येईन आणि मुंबईमध्ये परत एकदा मी आपलं रुटीन चालू करेन, एकदम सगळ्यांना मसाला भेटेन एकदम. ठीक आहे, तर चला घर बघूया. घर खूप घाण झालेलं आहे, एक सगळं सगळं इथं तिथं पसरा पडलेला आहे. जे वस्तू मला नाही लागत ते वस्तू मी घरातनं काढेन. आता मी बघायला गेलं तर मी साफसफाई करत होती, हे सगळं साफसफाई करत होते, पण इतकं का साफ करता करता मला आठवलं की मी व्हिडिओ बनवायला पाहिजेत, बरोबर आहे का? त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. तर ही सगळी मांडणी मी साफ करून घेते. आता हे सगळं पुसून घेतलं, ही भांड डबे बिबे सगळं पुसून बिसून हे साईड लागली करायला. तितक्यात इथं आलं, पुसाय गेली तर तितक्यात मला आठवण आली की चला व्हिडिओ बनवते आणि माझ्याकडून तर कोण ना कोण काही ना काही शिकते, तर चांगलं गोष्ट वाटते मला एकदम. ठीक आहे, चला पाहूया. चला एक किचनमधली सगळी मांडणी करावं. ह्या मांडणीमध्ये जी भांडी लागत नाहीत मला, मी एकटा कसं आहे माहिती आहे का, इथं कोण राहत नाही जास्त आणि हे असं लटकणं बटकणं आता चांगलं नाही वाटत एकदम. तर आता हे लटकणं बटकणं सगळं बंद करते आणि हे सगळी मांडणीतली भांडी काढून जे नाही लागत ते पोटात भरून ठेवते आणि जे ते लागत्यात बिकत्यात किंवा ही आता भाई भांडी बघा ह्यातली काढून इकडं लावली, जे लागत नाहीत ना ते एका साईडला ठेवल्यात म्या आणि जे लागते बिकते थोडंसं इथं मी सगळं साफसफाई करून हे आहे ना मांडणी एकच मांडणीत होती, जास्त घरात पसरा होत नाही काहीच नाही. आता इथं पण मांडणीमध्ये बघा इथं मी काय केले, इथं मी माझे हे ग्लास बिलास आहेत जरा, हे बघा हे काचाचे ग्लास आहेत, त्या साईडला पण आतमध्ये ठेवल्यात मी ग्लास. का माहिती आहे का, तर हे कसं हे ग्लास लागतात आपल्याला कधी कबार आणि हे भांडी पण लागतात, तर जे लागते ते मी ठेवते, बाकीचं सगळं मी हे करते एकदम, म्हणजे जास्त पसरा नको एकदम. ठीक आहे, आता घर स्वच्छ स्वच्छ करूया. ठीक आहे, चला चला आता घर स्वच्छ करते, जे लागते ते ठेवते, नाही लागत ते काढून टाकते एकदम. चला हे बघा सगळं साफसफाई करते. आता खूप दिवसानंतर हे साफसफाई करते, कारण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा मी आलते तेव्हा केलं होतं साफ, पण यशने पण केलं होतं साफ, असं नाही की नाही, पण कसं आहे घरामध्ये कसं आहे राहिलं कोणी तर ते घरातलं म्हणजे सगळं सामान इकडं तिकडं होतं आपण. आता हिला दोन या महिन्यात तीन महिने झाला तर घरामध्ये कोण राहत नव्हतं, काही नव्हतं. तर आता मला आली माघारी, परत घर साफसफाई करून परत आपण गावी जाणार आणि गावानं आल्यानंतर सुद्धा आपल्या घर स्वच्छ दिसन एकदम. ठीक आहे, चला आता सगळी भांडी आता धुतली बितली कशी किटली बिटली ही सगळी. आता हे बाकी आहेत अजून सगळं स्वच्छ करणं.
आता हे भांडी डबे बिबे सगळे इथं लावलेले आहेत. हे जे पाहिजे तिथं लावले, जे लागतंय तिथं. हे बघा आता हे फिर जागेवर खाली आहे आणि हे वरती ठेवून दिलेलं आहे. काय गोष्टी वरती ठेवलेल्या आहे, हे लागत नाहीत लवकर जे वस्तू एकदम, ठीक आहे. आणि हे बघा आतमध्ये किचनच्या कप्प्यामध्ये हे बघा हे सगळं ठेवलेलं आहे. ते भांडी, हे ग्लास ब्लास जे लागत नाहीत ना, आता हे काचाची भांडी तर लागत नाहीत आपल्याला लगेच. त्याच्यानंतर इथं खाली बघा मस्तपैकी इथे मी ट्रे ठेवलेला आहे, जे धुतलेले भांडी इथे टाकायला एकदम, ठीक आहे. चला सगळं स्वच्छ करून तुम्हाला दाखवते एकदम. बघितलं भावानं, हात फिरन तिथं लक्ष्मी ठरन. घर सगळं स्वच्छ करून घेते किचन आज. कसं आहे माहिती आहे का, आता घराला कलर द्यायचा फक्त आलेला आहे, पण आता मी काय कलर देत नाही, काहीच नाही, कारण आपल्यावर कॅपॅसिटी नाही कलर द्यायची. घर स्वच्छ करून जेवढं होतं तेवढं करीन मी. पण बघा तुम्हाला एक सांगू का, संसार उभा करायला खूप टाईम लागतो आणि मोरायला दोन मिनटं लागत नाही, बरोबर आहे की नाही. एक एक वस्तू माझी, एका एका वस्तूमध्ये माझा जीव अटकला आहे. म्हणजे म्हणजे माझं एक एक वस्तू आता हे खो ही कवायला वस्तू घेताना ह्याला पैसे लागले असतात, ह्याला खूप मेहनत लागली असतं. म्हणजे हर हर वस्तू म्हणजे प्रत्येक बाईचं मन असतं आपलं घर बीर चांगलं राहावं. आता जे आहे ते माझ्याकडं म्हणजे आता तुम्ही म्हणताय तुम्ही बंगल्यामध्ये फ्लॅटमध्ये राहताय आणि तुम्ही असं का वापरताय, तर हे माझं जुना संसार आहे. मी जेव्हा झोपडपट्टीमध्ये होते ना तेव्हा हे सगळं माझं सामान आहे. मग ह्या सामानाला मी कधीच विसरू शकत नाही, बरोबर आहे की नाही. आपली प्रगती झाली म्हणून ह्या सामानाला विसरू विसरू शकत नाही. हे सामान मी कधीही फेकणार नाही, माहिती आहे का. हे सामान मी भले मी गावी घेऊन जाईल, पण हे सामानमध्ये माझा सगळा संसार म्हणजे माझा जीव आहे ह्याच्यामध्ये. हर वस्तू आता हे माझा फ्रीज माझं बंद आहे, तर ह्या फ्रीजला पण मी खूप जीव लावते एकदम, कारण एवढं प्रेम करते मी फ्रीजला एवढं, माहिती आहे का. हर वस्तूला एक एक कोणाला घरातल्या, ठीक आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता थोडंसं घर बाकी राहिलेलं आहे साफसफाई करायचं बघा, ठीक आहे. चला बघा हात फिरन तिथं लक्ष्मी ठरन. सगळं क्लीन करून घेतलं मी, बघितलं. हे दिवाळ बिवाळ सगळं घासलं, हे मांडणी बिणी सगळं पुसून घेतलं. जे लागतंय तेच वरती ठेवलंय, बाकी बिना मतलबचं काही सामान ठेवलं नाही, काहीच नाही. जे लागतंय ते ठेवलं. तिथं पण चांगलं सेटिंग करून घेतलं. तिथं आता कसं पडदे लावायचे आहेत, पण आता माझे मिशन काम करत नाही, मिशनला गंज लागला आहे आणि मिशन काही काम करत नाही, काही नाही, ते भंगारच्या मापात झाली. तर आपण मिशन पण घेणार आहे दमाने. तर हे इथं असे पडदे पण लावून घेतलं असतं, पण हे बघा हे सगळं आतमध्ये सजवून ठेवलं मी सगळं. हे सगळे काचाची भांडी एका साईडला ठेवली, हे टोकरी, हे सगळं सगळं इथलं मी मांडणी पण काढून टाकली, कारण की बिना मतलबचं हे चांगलं नाही वाटत होतं, एकदम एकदम हे वाटत होतं. तर मला म्हटलं चल जाऊ दे, आम्ही मायलेकरच राहिला. तर हे सगळं काढलं, हे सगळं स्वच्छ करून घेतलं, पूर्ण किचन मी स्वच्छ करून घेतला. आता फक्त कसं एक ती रूम बाकी आहे, ती रूम बी तुम्हाला करून दाखवते, एक मिनटं. बघा हे लादी बिदी सगळी चमकवली मी, बघितलं का, चेहरा दिसणं अशी लादी आहे माझी, बघितली का कशी लाईट मारते माझ्या लादीवर, बघितलं. सगळं स्वच्छ करून घेतली मी, हे लादी बिदी फ्रीज बी सगळं पुसून बिसून घेतलं आहे बघा. सगळं चमकते माझं फ्रीज ब्रीज सगळं चमकते. आणि जे लागतात भांडी ती मी वरती ठेवल्यात भांडी, हे बघा. आणि जे लागत नाही ते माझं थोडंसं उपर ठेवलं ते जरा.
हे ज्युसर बिक्सर मिक्सर बिक्सर सगळं ह्या साईडला ठेवलं आहे, इथं ठेवलेलं आहे. थोडंसं सामान मी बाहेर काढले, बाकीचं सामान नाही पाहिजे. हे बघा जे लागते ते सामान इथं ठेवलेलं आहे. डबे डुबे ह्या डब्यात पण एक डबं घातलेत अजून. आणि इथंसुद्धा सगळं स्वच्छ केलेलं आहे. हे बघा इथं सगळं ग्लासं बिलासं हे सगळं सगळं कप बिप आहेत, हे पण आहेत आपल्याकडं भांडी बिंडी. आणि इथं आपल्याकडं एक्स्ट्रा हे आहे, एक्स्ट्रा ग्लास पण आहेत. तुम्ही जर कधी आला माझ्या घराबिरी तर तुम्हाला मी त्यात पाणी तर निदान देऊ शकते, निदान चांगल्या भांड्यामध्ये तरी, बरोबर आहे का नाही? हे बघा जे आहे ते आपलं रिअल जिंदगी, ठीक आहे. इथलं मी मान्य काढून टाकली. आता हे छान वाटतं नाही. किचन पण आपला गॅस पण बघा आपलं हे आहे, गॅस पण खूप चांगला आहे. ही डाळ जरा थोडीशी हे झाली आहे, तर ह्या डाळीला आपण जरा ऊन घेऊया आणि ह्याचं डोसे बिसे बनवून खाऊया मस्तपैकी भिजवून, ठीक आहे. छान लागतात एकदम. घर संसार बनवायला खूप टाईम लागतो आणि एखाद्याचा संसार मोडायला टाईम लागत नाही. आणि त्या त्यांनी संसार कसा बनवला असेल, एक तीळ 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 आणि संसार बनवला असतं. पण कसं असतं, काही लोक म्हणजे आता खूप लोक बोलतात की ताई तुझं असं, ताई तुझं तसं, तर मला एकच बोलायचं, मला कोणाला काही बोलायचं नाही, काही नाही. मी देवाला म्हटलं देवा मला तू न्याय दे, बरोबर आहे का नाही? आज माझा तीळ तीळ आणि संसार माझा उद्ध्वस्त झाला. माहिती आहे भावांनो, एखाद्याची हाय लई बेकार असते. माझा आत्मा किती जळत असेल. आज एवढी कपडे घेणारी बाई, एवढं काय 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 घेणारी बाई, आज काय नाही तिच्याकडे. पण तरीसुद्धा मी हिंमत हार हारत नाही. म्हणून मी स्वतःचा बिझनेस करते, स्वतःचं काम करते, स्वतःच्या हिमतीवर राहते, कुणाला भीक मागत नाही, काहीच नाही. आता तुम्हाला खूप लोकांना वाटते की माझ्याकडे मुंबईला दोन घर आहेत, ते तुम्हाला घराचा व्हिडिओ दाखवते, माझं घर कुठं आहे, त्याची काय किंमत आहे काय नाही, थोडंसं तुम्ही समजून घेत जावा रे. एकटी बाई मुंबईमध्ये दोन घरं नाही घेऊ शकत, पण तुम्हाला तरीसुद्धा तुमच्या कृपेने, देवाच्या कृपेने, सगळ्यांच्या कृपेने आपल्या आहे, आपल्याकडे छोटं का होईना आहे, आउटसाईडला का होईना आहे, पण आहेच, स्वतःचं म्हणणारं आहे माझं. आता मी का होईना दोन वर्ष आतमध्ये होती, हे सगळं सामान मुंबईमध्ये कुठं ठेवलं असतं, कुणी माझं सांभाळलं असतं दोन अडीच वर्ष, एका पण सामानाला माझा धक्का नाही लागला. एवढंच की एवढंच की फ्रीज माझं वाईट वाटतं फ्रीजचं, एवढं सत्तर ऐंशी हजाराचं फ्रीज आहे माझं. आणि त्यांना अचानकच म्हणजे ते पण कंपनी चांगली आहे, गोदरेज कंपनी आहे. आता घ्यायला गेलं तर पन्नास साठ हजाराचं फ्रीज आहे, खूप चांगली क्वालिटी आहे फ्रीजची. पण मन म्हणतं ना एखाद्याचा संसार कधी उद उद्ध्वस्त करत जाऊ नका रे भावांनो, कधीच नका करत जाऊ. काय पण तुमची दुश्मनी असन, काय का असेना ते हे करत जावा, पण कोणाचा दुस उद संसार उद्ध्वस्त नका करू. संसार बनवायला खूप टाईम लागतो आणि संसार मोडायला चुटकी लागत नाही. आपल्या मराठीमध्ये काय, आपल्या महारा आपल्या महाराष्ट्रामध्ये असं आहे, एखादी व्यक्ती जर मोहरं जात असेल तिला कसं मागं खेचायचं हे आपल्या लोकांना माहीत आहे सगळं. म्हणून तुम्हाला सांगते, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, मी कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, काहीच नाही. मी माझं माझं पोराचं सं माझा स पोराचा संसार करायला बघते मी.
माझ्या पोरासाठी काय ना काही करायला बघते मी. माझ्या पोराचं जे इच्छा आहे, त्याला जे काय पाहिजे आणि काय नाही, मी त्याला द्यायला बघते. आता मी काय ना माझ्या पोराला मी नाही देणार तर माझ्या पोराला देणार तर कोण? तुम्ही सांगा, त्या पोराने मागायचं तर कोणाला? बिन बापाचं लेकरू आहे. तरीसुद्धा मी एवढं होऊनसुद्धा मी खूप मेहनत करते. मी माझ्या स्वतःकडे बघत नाही. मला बरं नाही तरीसुद्धा मी करते दमादमाने काय ना असं तसं करते मी. मी माझ्या स्वतःवर हे नाही करत. मी अजून दवाखान्यातून नाही गेली, पण मी सगळं अंगावर दुखणं काढलं. जाऊन दे, निघून जाईन दिवस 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 जाईन दिवस असं. मी पण कसं पैशाला पैसा लावाय बघते का, तर एक बाईच्या हातातच असतं पैसा पैसा कसा लावायचा ते. मी पैसे बी खर्च करते पण सगळं उडवत नाही करत. लेकरांना पण देते मी. सगळ्यांचं भागून जे काही चार पैसे बसतात ते मी साईडला ठेवते. मी माझ्या भावाच्या पोराला पण बघते, माझ्या पोराला बघते, मला बघते, माझ्या आईबापाला बघते. आई तर नाही राहिली या जगात, पण निदान बाप आहे. बापाला पण आता मी गावी जाईन तर बापाला मी म्हणे मिरच्यांजवळ नुसतं ध्यान राखत बसा, काय तुम्ही काम करू नका, कुठं जाऊ नका, काय नका, कुठं कामाला नका जाऊ, काय नाही, सगळं घर सांभाळा. मी इकडं तिकडं कुठं गेली तर नुसतं तुम्ही घर सांभाळा. मी माझ्या बापाला एवढंच बोलते. आईला पण माझ्या एवढंच सांगणार आहे की माझी आई पण खूप माझ्या मिस केलं माझ्या आईने. तुम्हाला सांगू का, खोटं नाही बोलत. ज्या दिवशी माझ्या आईचं वरिसरत होतं त्या दिवशी माझी आई माझ्या अवतीभोवती होती. तुम्हाला माहिती आहे ही बात, कारण की मला ते जाणवत होतं. मी माझ्या घरी होती, माझ्या घरी होती. इकडं कीर्तन चालू होतं, माझ्या भावाच्या घरात कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू असताना मी माझ्या बहीण माझे माझ्या स्वतःच्या घरात होते तिकडं. तर मी तिथं खाटावर बसली होती. माझं आपलं काम काय काय ना काय आपलं करत बसली होती. पण तो साया असतो ना साया, तो साया माझ्या अवतीभोवती फिरत होता की चल तिकडं, चल तिकडं म्हणून, तिकडच्या घरी चल म्हणून. दोन मिनटात मी तयार झाली, लगेच तिकडं गेली पटकन. माहिती आहे तुम्हाला, साया माझ्या आईचा सायासुद्धा अजून माझ्या संगती आहे. माझ्या आई सकाळी, मी सकाळी बसली होती खुर्चीवर टेन्शनमध्ये, एक कवळा आला, काऊ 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 करत होता. म्हणजे माझ्या आईचं किती माझ्या जीव आहे माहिती आहे. चला भावांनो, म्हणून येऊ सांगते. चला आता मी बोललो तुम्हाला वाईट वाटते. हे झालं आपलं एक किचन साफ करून. आता हे सगळं घरी करूचं. आता हे बघा, हे मा हे आहे मी माझ्या घरातलं माझ्या गणपतीचं समया. तर हे समया मी घेऊन माझ्या भावाला देऊन टाकणार. त्याच्याकडं पण गणपती असतात, त्याच्याकडं पण गौराई असतात आणि हे देणं पण चांगलं असतं. मी खूप प्रेमाने घेतलं होतं हे. हर गोष्टी मी घरात प्रेमाने घेतलेल्या आहेत आणि मेहनतीने घेतलेल्या आहेत. लोकांच्या घरातले कामं बिमं करून घेतलेले आहेत ही सगळी वस्तू.
म्हणून मी हे ना हे माझ्या आता मी गावाला जाताना घेऊन जाते, माझ्या भावाच्या घरी गणपती असतात त्यांना देऊन टाकणार. बघू गणपतीची असेल तर आपण पुन्हा सगळ्यांना नव्याने चालू करूया, ठीक आहे. तर हे आता हे समया मी घेऊन जाते गावाला आणि हे समया माझ्या भावाला देऊन टाकते, ठीक आहे. हे पण दिल्याला चांगलं असतं आणि देवासाठी देते मी, ठीक आहे. तर चला भावानं काही चुकलं असेल तर माफी असावी आणि आपण पुन्हा एकदा आपला संसार उद नव्याने चालू करूया, ठीक आहे. चला आता मी लढत बिरत काहीच नाही, स्वामींच्या कृपेने गणपतीच्या कृपेने सगळं आपलं चांगलं होणार आहे, माहिती आहे का. लवकरच मी घराला पण कलर बिलर देईन आणि एक व्हिडिओ टाकते मी दुपारी, हे घराचं त्या घराचं ते घर कुठं आहे, त्याचं त्याचं काय भाडं आहे, त्याचं काय. खूप लोकांना असं वाटतं की माझ्याकडे प्रॉपर्टी आहे. तुम्ही जेव्हा माझ्या जागेवर वाचता ना तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की काय आहे आणि काय नाही एकदम, ठीक आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, बरोबर आहे का नाही. माझ्याकडे जर पैसा असता तर मी दोन वर्ष आतमध्ये नसती राहिली, बरोबर आहे का नाही. तर व्यवस्था तुम्हाला बरं ती माझं माझं दहा रुपयाचा किती वस्तू असा ना, पण एक आई आपल्या लेकरासाठी कोणती गोष्ट विकत नाही, एक मजबूर असतं म्हणून विकतं. आता खूप लोकं बोलतात तू का विकते, नको विकू असं तसं. गावाला पण जमीन आहे माझ्या बापाची, ती जमीनमध्ये सुद्धा पाच एकर जा एकर जागा आहे, खूप चांगली आहे, बागायत आहे माझ्या बापाची जमीन. मी मुंबईमध्ये काय करू, एकटी राहते, एकटी मला खा म्हणा कोण नाही, पी म्हणा कोण नाही, काहीच नाही म्हणायला. माझा मुलगा पण आता सध्याला गावीच आहे, पण तो पण येणार आहे लवकर मुंबईला. पण जमीन जुमला माझ्या बापाच्या असताना मी कशाला इथं मुंबईमध्ये राहू. चांगले तुम्हाला गावाकडचे ब्लॉग बघायला भेटतात, चांगले गावाकडचे शेती बघायला भेटतात, सगळं सगळं चांगलं आहे आपलं, ठीक आहे. म्हणून मी हे सगळं घर बीर विकून मी जे काय करायचं ते माझ्या मनाला माहिती आहे, मी तुम्हाला काही गोष्टी नाही सांगू शकत, ठीक आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की माझ्या लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत जावा आणि तुमच्या भावना मला माझ्या कमेंटमध्ये सांगत जावा. आणि एक व्हिडिओ मी आता दुपारी आज बनवीन, त्यात मी काय काय गोष्टी पण क्लिअर करणार आहे, ठीक आहे. चला हा व्हिडिओ इथं थांबवते आता, हे नंतरचं हे घर मी स्वतःहून साफ करते फटाफट फटाफट, कारण मला बाहेर पण जायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे घर उभा करायला खूप टाईम लागतो आणि खूप मेहनत करायला लागते, पण संसार उद्ध्वस्त करायला दोन सेकंद लागत नाही, बरोबर आहे का नाही. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगते, भरलेला संसार कधी कुणाचा उद्ध्वस्त करू नका, हाय लय बेकार असते. माझा आत्मा किती जळत असेल ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे, माझ्या देवाला सुद्धा माहिती आहे, स्वामींना पण माहिती आहे. पण स्वामीला म्हणते, स्वामी मला तुम्ही न्याय द्या, मला तुम्ही न्याय द्या आणि न्यायाने मला सगळं माझं सगळं, मी गलत असेल तर माझं गलत करा, मी जर चांगली म्हणजे पवित्र असेल तर माझं स्वामी माझं खूप चांगलं करतात, बरोबर आहे का नाही. कारण की मी स्वामींवर विश्वास ठेवते, गणपती बाप्पावर विश्वास ठेवते, ठीक आहे. चला काही चुकलं असेल तर माफी असावी आणि पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता जास्त करून मी लाईव्हवर यायचं कमी करते, कारण की तुम्ही लोकं लाईक करत नाही, त्याच्यामुळे मला लाईव्हवर नको वाटतं यायला, ठीक आहे. जर तुम्हाला वाटतंय मला लाईक व्हायला पाहिजे तर ह्या व्हिडिओला जास्त जास्त लाईक करा, हा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा आणि हेच तुमच्या म्हणजे माझी अपेक्षा आहे. तर मी लाईव्हवर पण येईल तुमच्यासाठी, ठीक आहे. जसा वेळ भेटेल तसं. आता बघायला गेलं ना, मी खोटं नाही बोलत, हा माझा गळा. मी दिवसभर लोकांसंग बोलते, घरात बोलते, फोनवर बोलते, व्हिडिओ बनवते, लाईव्हवर पण येते. म्हणजे माझ्या गळ्याचं काय म्हणत असं, आत्मा माझा आत्मा माझा काय म्हणत असं तुम्ही सांगा. थोडंसं गळ्याला पण थोडंसं ताण पडतोय. थोडा दिवस मी लाईव्हवर येऊ नाही शकणार आणि तरीसुद्धा थोडं थोडं येईन मी लाईव्हवर तुमच्यासाठी खास. ठीक आहे. तर तुम्हाला सारखंच मला लागतं लाईक करा, लाईक करा, लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही, मग मला असं वाटतं यार हे लोक मला प्रेम नाही करत, हे लोक मला पसंत नाही करत, तर कशाला लाईव्हवर जायचं, मन नाराज होतं माझं तिथंच. हां, तुमच्या मला लाईक आलं ना तर माझं मन खुश होऊन आणि खुशी खुशीने मी तुम्हाला सांगते मस्ती करीन, कॉमेडी करीन, खूप काय करीन. मी माझं सगळं दुःख लपवून तुमच्या संग एन्जॉय करीन मस्तपैकी एकदम. ठीक आहे. आणि माझं सुख दुःख सगळं मी तुमच्या संग शेअर करते, कारण तुम्ही माझी प्रॉ तुम्ही माझी प्रॉपर्टी आहे, तुम्ही माझी फॅमिली आहे, तुम्ही सगळं काय माझं तुम्ही आहे एकदम. ठीक आहे. चला, काही चुकलं असेल तर माफी असावी. Bye bye, love you.